घरावर परंडा पोलिसांनी छापा मारून पंच्याऐंशी किलो गांजा जप्त करून पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. इडा गाव दुर्गम भागात वसलेला आहे आणि याचाच फायदा घेऊन आरोपी गांजा विक्रीचा व्यवसाय करून त्याचे पैसे कमवित होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. परंडा पोलीस ठाणे पोलिसांना दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मौजे इडा, तालुका भूम येथे संतोष संजय जाधव या व्यक्तीने फार मोठ्या प्रमाणात गांजाची साठवणूक केली आहे, अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली. गोपनीय माहितीबाबत वरिष्ठांना कळवून मौजे इडा येथे सदरील व्यक्तीच्या घरी शहानिशा करण्याच्या उद्देशाने गेले असता सदरील घर बंद असून दरवाजाला कुलूप लावलेले आढळून आले. सदरील घर हे नमूद आरोपी संतोष संजय जाधव यांचेच असल्याबाबत पोलीस पाटील यांना विचारून खात्री केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महसूल विभागाचे प्रतिनिधी, वजन मापे निरीक्षक, दोन शासकीय पंच यांना सोबत घेऊन सदरील घरावरती घर मालकाच्या नातेवाईकांच्या समक्ष छापा टाकण्यात आला. सदरील छाप्याच्या दरम्यान घरामध्ये बारा लाख ऐंशी हजार चारशे नव्वद इतक्या रकमेचा एकूण पंच्याऐंशी किलो तीनशे सहासष्ट ग्रॅम वजनाचा गांजा या वनस्पतीचे पान, बोंड आणि बिया यांचा समावेश असलेले गुंगीकारक नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या गांजा आढळून आला. घराची सखोल तपासणी करून सदरील गांजा हे शासकीय पंचांच्या समक्ष जप्त करण्यात आलं आहे.